तर भाऊंनो, आज आमचा गणपती बुडवायचा बालगणेश मित्र मंडळ तर चालू आहे तयारी. हे बघा, आता चालू आहे साऊंड सिस्टीम बिस्टीम. आता पाहू शकता नाचायला तयार केलेली आहे. हे बघा पोरं इकडं तिकडं. हे बघा, हे बघा, हे सुनील सुन्ना ना, हा एक नंबर. चालू आपलं गरीबावाने आपलं मस्तपैकी दोन साऊंड लावले, एम्पली बिम्पली लावून एक जनरेटर आणून मस्तपैकी बघू शकता तुम्ही. आता हे रोल मामा म्हणजेच बाऊच्या. हा, हे बघा कशी मस्ती करतात पोरं एक नंबरमध्ये. आता हे बघू शकता तुम्ही. झालं, आता चला पुढं म्हणलं तर हे बघा रस्त्याने पण चालता चालता पण नाचत होते भावांनो. बघा आता हम्म, सगळे आपले आदिवासी मित्रमंडळ. अरे उलटा झाला. हे बघा, यो काळू, काळू बघा आपला भाऊ आहे हो. आणि आपले सगळे आदिवासी पोरं बालगणेश मित्रमंडळमधले, काय विषय नाही. चला म्हटलं मी पण थोडं मजा करूया. ते बघू शकता आता ही थोडी मस्ती आता गवत बिवत घेते आणि काहीतरी. ते बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सुन्नान आणि काळू बघा, हे मस्ती आता बघा. फोटो काढ म्हणतात मला, फोटो काढ. हे बघा फोटो काढ म्हणतात आपले सगळे. चला आता मी पण लागलो उड्या मारायला. बघा कॅमेरा हलतोय. आता डायरेक्ट आपण नदीच्या कडेला येऊ. हे बघा गणपतीला घेतात खाली, गणपती बाप्पा मोरया म्हणतात सगळे. मग आता चालले गणपती बाप्पाला बुडवायला. ए हे बघा पाहू शकताय. मी पण आहे त्याच्यात. पाण्यात गार गार वाटतंय, पण पुढं जाय म्हणतात कॅमेरामॅनला, पुढं जाय म्हणतात. बघू शकताय सगळे गुलालमध्ये लाल लाल झालेले, भरलेले आहे सगळे. पण तो एन्जॉय म्हणजे एकदम मस्त एन्जॉय झालेला आहे. आपलं सगळं छोटंसं पण एन्जॉय एकदम मस्त झालेला आहे. हे शंभर रुपये देतोय, खिशात वल्ले होते, पाकिट फेकतोय. बघा पाकिट, माझ्या पण खिशात पाकिट होतं, माझ्या ध्यानात आलं. हा पाकिट हे फेकलं मी पण. पाहू शकता तुम्ही, काळू सगळ्यात मागं राहिला होता. काळू चाललाय, काळू म्हणतोय पॅन्ट ओली झाली, पॅन्ट ओली झाली. बघा काळू हसतोय, काळू चाललाय दम्मा दम्माने. हे आपले रोल मामा चालली ती एकटे निवांत शिपरीट मागून गागत गागत मला येऊ द्या मला येऊ द्या करत करत चाललेली आहे. तिकडं आम्ही तवर गणपती बाप्पाला एक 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 एकदा भिजवलेलं आहे. आता चालू आहे दोनदा, अजून एकदा.